शंकरमुळेच आता आता आम्ही चर्चेत आलोय. तिसगावचं नाव खूप आहे पूर्ण ह्याच्यामध्ये, पण शंकरमुळे आता तिसगावचं नाव वरती जात.
देवरूपी बैल तुम्हाला लाभलाय दादा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
देवरूपीच बैल आहे तो. एवढ्या मोठ्या आजारातून बाहेर निघाला आणि जसा पळायला लागला त्याने मागे बघितलंच नाही आणि आता आज आमच्या तिसगावसाठी पळतो. आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा. एवढ्या कमी वयामध्ये आमच्या तिसकर फॅमिली आणि तिसगावचं नाव त्यांनी खूप उंचीवर नेला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत झाली, त्यांचं नाव होता युट्यूबवर, याच्यावर व्हॉट्सअपला नाव होता, तर आम्ही डिसाईड करून एक दुसऱ्यामध्ये फिरवलं त्यांच्यावर नाव आणि शर्यत झाली.
व्हॉट्सअपला. खूप जिद्दीने बैल पळत होता. वाटत नव्हतं की आज तुमचा गुलाल होईल, पण झेंडा तुमच्या साईडने लागला, सूत दिसला आणि बैल एकदम वाऱ्याच्या वेगाने पळाला आणि सूत तोडला. काय सांगाल दादा?
पळतो तो, जसा सूत जवळ येईल तसा जास्त पळतो आणि मोठ्या रानाला जास्त पळतो बैल.
खूप कमी वय आणि अतिशय जातीवंत बैल आहे. नक्की बैलाची पारख कोणाची होती? कारण दुशा वयात एवढी फिटनेस आणि उंची खूप कमी बैलांची बघायला भेटते. आता काय सांगाल?
पारख आम्ही सर्व भाऊ आहेत ते मिळून केली. पहिले बघितला बैल, पळवला, नंतर घेतला आम्ही. हा आता तो यातच घेतलेला. त्याला 3-4 महिन्याचा होता तेव्हाच त्याला लंपी पण झालेली आदत वयामध्येच, पण तो झाला स्वतःहून बरा झाला. त्याच्यानंतर उठला आणि पळाला. त्याच्यानंतर त्याने मागे बघितलंच नाही.
बैलात पण जिद्द आहे, काय सांगाल?
जिद्द आहे, खूप जिद्द आणि चिकाटी आहे त्याच्यामध्ये.
कारण जेव्हा घेतल्याच्या 3-4 महिने तुम्ही बोलले, 3-4 महिन्याचा घेतला, आदत वयापासून त्याला लंपी झाला, अजूनही डाग गेलेले नाहीत, पण दुसरा वय झालाय, पण हाईट खूप झाली आहे. कारण जातीवंत खिल्लार काय असतं ते तुम्ही आज दाखवून दिलं. काय सांगाल?
नाही, खिल्लार जातीचा आहे तो आणि त्याच्यामध्ये खूप धमक आहे पळायची. हा,
जातीवंतच बैल घ्यायचा हे काय कसं काय ठरवलं दादा?
जातीवंत बैल म्हणजे आम्ही बघितलं त्याची हाईट वगैरे आणि सर्व, म्हणजे त्याचा बॉडी स्ट्रक्चर बघितलं, त्याच्यामधून समजलं आम्हाला की हा पळेल बैल. मग आम्ही सर्वांनी डिसाईड केला आणि घेतला.
तुमच्या जे ग्रुप आहे त्या ग्रुपचं नाव खूप कमी आहे चर्चेत, ते आज शंकरने खूप वरती नेऊन ठेवले दादा, काय सांगाल?
शंकरमुळेच आता आता आम्ही चर्चेत आलोय. तिसगावचं नाव खूप आहे पूर्ण ह्याच्यामध्ये, पण शंकरमुळे आता तिसगावचं नाव वरती जात, चर्चेत आलं.
कारण जो बैलगाडी शर्यतीत जो नाव असतो ना आपल्या बिंजोड क्षेत्रामध्ये, जी धमकीने नाव घेतलं जातं ना ग्रुपचं, ते आपल्या नंदीमुळे, आपल्या बैलामुळे. ते तुमचं नव्हतं, कुठल्याच कानाकोपऱ्यात नव्हतं की त्या लेवलला पाहिजे होतं, त्या शंकर नेऊन ठेवले. काय बैलाचा अभिमान आहे दादा?
आता शंकर आहे तो प्रत्येक मैदानात तो स्वतःहूनच करून दाखवतो. त्यांनी घाटावर पण एक दोन फायनल मारल्यात आणि तो ओपन मध्ये पण घाटावर फायनलला राहिलेला. तिकडे पण आल्यापासून त्याचा गुलाल पडलाच नाही. देसाईच्या 26 जानेवारीला पण गुलाल केला त्यांनी, देवासोबत पळाला.
आणि इतड्याच्या मैदानात पण कार जिंकली आम्ही. आणि आजचा गुलाल.
कारकडे वळतो दादा, राणाचा पैरा कसा काय घडून आला?
राणाचा पेहरा आमचे ते घाटावरचे बाळू म्हणून आहेत. आमचा बैल असतो ना ढवळला, रणजित लोखंडे सरपंच आहेत ढवळचे, त्यांच्याकडे बैल असतो. त्यांचा मित्र आहे बाळू म्हणून, त्याच्याकडे राणा असतो पावसाळ्यामध्ये. तर त्या बाळूनी तो पेरा घडून आणला.
शंकर बोललं तर देवाचं नाव, नाव कोणी ठेवलं बैलाचं?
बैलाचं नाव आता ते त्यांच्या ज्यांच्याकडे हा पहिले मालक आहेत त्यांच्याकडेच होता.
कारण देवरूपी बैल तुम्हाला लाभलाय दादा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
देवरूपीच बैल आहे तो. एवढ्या मोठ्या आजारातून बाहेर निघाला आणि जसा पळायला लागला त्याने मागे बघितलंच नाही. आणि आता आज आमच्या तिसगावसाठी पळतो. आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा. एवढ्या कमी वयामध्ये आमच्या तिसकर फॅमिली आणि तिसगावचं नाव त्यांनी खूप उंचीवर नेला.
अतिशय कमी वयाचा बैल आहे. कोणीही लांबून बघितलं तर बोलेल हा दुसरा नाहीच आहे, पण तो दुसरा आहे. आणि दुसऱ्या वयात तुम्हाला उंच शिखर गाठून दिलं म्हणजे तुम्ही फोर व्हीलरचे मानकरी झाले. तो आनंद कसा होता?
आता दुसऱ्या वयामध्येच त्यांनी खूप का त्याची हे करून दिलं, आम्हाला खूप खुश केलं, आमच्या पूर्ण गावाला पण. आणि फोर व्हीलरचा पण मानकरी झाला. आम्ही त्या दिवशी पण खूप खुश होतो. त्यांनी आम्हाला तेव्हाच खूप खुश केलं दुसऱ्या वयामध्ये. अजून त्याला पुढे पळायचंय, पुढे काहीच अपेक्षा नाही त्याच्याकडून, कारण आम्हाला आताच त्यांनी एवढं सर्व फोर व्हीलर वगैरे हे ते करून दिलं. आम्ही खूप खुश आहे त्याच्यावर.
दादा, दुसऱ्या वयातच तुम्ही सांगितलं आम्हाला बैलाकडून अपेक्षा काहीच नाही राहिल्या. अशा फोर व्हीलर व्यतिरिक्त असे कोणते काम करून दाखवले शंकरने की तुम्ही सांगताय आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा नकोय?
त्यांनी भाऊ याच वयामध्ये आम्हाला एवढं खुश केलंय. घाटावर फायनल मारली आहे, आदातमध्ये फायनल मारली, नंतर दुसरा झाला तेव्हा पण त्यांनी दुसऱ्यामध्ये पण फायनल मारली आणि ओपनला 2 नंबर केलाय त्यांनी. त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी खुशच केलंय, नेहमी नेहमी खुशच केलंय. आता इकडे खाली आणला, इकडे पण तो काय आम्हाला नाराज नाही करत. आणि जरी नाराज केलं तरी आम्हाला त्याच्याकडून काय अपेक्षा नाही. गाडी पडतेच, हारजीत होतेच मुंबईमध्ये.
बरोबर.
हा खेळ या.
आताही तुमची अटीतटीची लढत होती. मी कालच तुमचा बॅनर बघितला, शंकरची शर्यत जमली आहे अपोजिट वाल्यांशी, पण शंकरचा पैरा लपून होता. पण मला गॅरंटी होती, मला ज्याने तो बॅनर दाखवला मी त्याला बोललो 100% राणा पैरा असेल, आणि तेच घडलं. आणि आजही अटीतटीची लढत होती आणि विजय झाले. काय सांगाल?
अटीतटीची लढत होती, म्हणजे ती पण मोठीच गाडी आहे, ती काय छोटी गाडी नव्हती. आणि राणाला ऍक्च्युली पळायचंच नव्हतं. हा, तर त्यांना सांगितलं दादा असं असं आहे बोललो, बोनिवलीला आपण जाऊया बोललो, एक नाव फिरवायचं आहे. तो बोलतो ठीक आहे. राणाला त्यांना 4-5 दिवस आराम द्यायचा होता. तर मग दादा बोलले चला फिरवा नाव, मग आम्ही आलो.
तुम्ही बैल किती दिवसाने पळवता? कारण वय कमी आहे बैलाचा. काय सांगाल
आम्ही बैल एका हप्त्याने 4 ते 5 दिवसाच्या अंतरानंतर पळवतो असं.
दादा? खुराकाबद्दल सांगा जरा.
खुराक त्याचं नॉर्मलच आहे. हाय आमच्या इथे खुराक असतो डेली, दूध आहे त्याला 2 लिटर. परत नॉर्मल खुराक जो खाना असतो, 2 टाइम खाना देतो आम्ही. आणि ते वाडा वगैरे हेच कुट्टी हेच हिरवा.
बैलाच्या बद्दल तुम्ही सांगताय खरेदी केली, बैल टॉपला पळतो. बैल घेतल्यानंतर जेव्हा पळायला लागला तुमच्याकडे तुमच्या नावाने, तेव्हा खरेदीसाठी तुम्हाला किती कॉल आले?
खरेदीसाठी आता आम्ही नाव नाही घेऊ शकत त्यांचा, मुंबईमध्ये टॉपला पळतात ते, त्यांच्या पण खरेदीसाठी फोन आले, पण त्यांना समजलं की हाय तिसगाववाल्यांचा बैल आहे, म्हणजे घाटावर होता ना त्यांना विचारलेलं, टॉपवाला त्याचं नाव नाही घेणार मी, त्यांनी विचारलेलं, अजून 4-5 जणांनी विचारलेलं, पण आम्हाला त्यांना समजलं तिसगाववाल्यांचा बोललं, त्यांनी नाद करायलाच घेतलाय बैल, त्याच्यामुळे मग त्यांनी नंतर परत विचारलं नाही.
नाद करायला घेतले दादा, बरोबर सांगताय. पण काय सांगाल की काही गरीब फॅमिली असते, त्यांच्याही बैल पळतात, श्रीमंतांच्याही बैल पळतात. चांगली रक्कम भेटली तर बैल विकणार का? आपल्या व्हिडिओ मार्फत सांगा की बाबा सगळ्यांना कळेल की काय विचार असेल तुमचा.
चांगली रक्कम, किती पण रक्कम भेटली किंवा कमी भेटली, आम्ही बैल विकणार नाही. आम्ही शौक करायसाठी बैल घेतलाय.
बरोबर.
सर्व युट्यूबर्स, सर्व फॅमिलीला सर्वांना सांगतो, आम्ही शौक करायसाठी बैल घेतलाय, आम्हाला कमी भेटो नाही तर जास्त भेटो रक्कम, आम्ही नाही विकणार.
दादा, सगळे यंगस्टर आहेत ग्रुपमध्ये, नाद किती जुना आहे? कारण सगळे यंगस्टर दिसत आहे, ओल्ड कोणच नाही. काय सांगाल?
भाऊ तुम्हाला सांगू, आमचा नाद 15 ते 20 वर्षापूर्वीचा नाद आहे.
बरोबर.
आमचे जुने बैल होते पहिले, कातोड बाळू पाटील या नावाने गाडी पळायची, जुने बैल होते. हा, घरची, आमची घरचीच गाडी होती. पहिल्यापासून 15 ते 20 वर्षापासूनचा नाद आहे. आणि आमच्या घरी पण अजून 2 बैल आहेत, सोने आणि बाजी असं. आणि चॉकलेट पण.
सोन्या आणि बाजी व्यतिरिक्त शंकर त्यांच्यापेक्षा पुढे गेलाय, जिवलग कोणता बैल?
पुढे म्हणजे तो घेतल्यापासूनच आमच्या ज्या दिवशी भाऊ आमचा नाव लागला ना त्याला, आमच्या देवीचा आमचा नाव लागला, त्या दिवशीपासून त्यांनी पळायला जे चालू केलं, तिसगावचा नाव लागला, त्या दिवशीपासून त्यांनी मागेच नाही बघितलं.
बरोबर. म्हणजे दादा, जे तुमचा बैल पळतो, तो आपला शंकर पळतो, तो नक्की कोणत्या नावाने पळतो? कारण जरीमरी मातेचं नाव बोललं तर आपल्या आराध्य दैवत, आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी, त्या नावाने सुद्धा पळतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आईंचं बाबांचं कोणाचं नाव लागतं बैलाला?
तो शंकर आई जारीमरी प्रसन्न, नायरा त्रिंबक गायकवाड, हेमंत पाटील, मी स्वतः आणि गणेश गायकवाड आमचे भाऊ या नावाने पळतो आणि तिसकर फॅमिली आमचे या नावाने पळतो.
आता सुद्धा मी तुमचं म्हणजे गुलाल झाल्यानंतर मी तुमच्या गाडीच्या सोबतच आलो.
थांब शंकर, थांब शंकर थांब.
एकही आपला एकही ग्रुपमधला मुलगा असा नाही की तो ओरडत नव्हता, कोणीही ओरडलं नाही, एकदम शांत चित्ताने बैल खोलला आणि इकडे घेऊन आले. काय सांगाल?
दादा, आम्ही आमचा बैल दुसरा आहे, आतापासून स्टार्टिंग आहे आमची, म्हणजे आम्ही नाद जुनेच नाद करतो, पण आम्हाला काय म्हणजे असा जल्लोष वगैरे करायला नाही आवडत. ही पण शर्यत आम्हाला मैत्रीपूर्णच आहे, याच्यानंतर पण आम्ही मैत्रीपूर्ण शर्यती करू. आम्हाला असा जल्लोष वगैरे करायला नाही आवडत. आमच्या गावातले दुसऱ्या पण गाड्या आहेत, ते लोक पण नाही असं जल्लोष वगैरे करत.
असे तुमची कोणती इच्छा आहे की तुमच्या तर इच्छा पूर्ण झाल्या, पण तुमच्या अशा कोणत्या इच्छा आहेत की त्या बैलाबरोबर आपला शंकर पळाला पाहिजे? असे काही ठराविक बैलांचे नाव सांगा. खूप बैल आहेत मुंबईमध्ये, की तुमची इच्छा कोणती आहे की बाबा?
आहेत बैल आहेत आमच्या मनात आहेत, पण आम्ही वेळ आल्यावर सांगू.
आता राणा पण तर टॉप मध्येच पळतो.
बरोबर.
राणा आमच्या सोबत पळाला म्हणजे आमचं आम्ही खुश आहे.
याच्यानंतर राणा आणि शंकर कधी पळताना दिसतात?
जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही पळू. आता सांगून तर नाही पळू शकत, तुम्हाला समजेलच, गाडी गुलालात राहील.
जेव्हा आपल्याला मैदानाला जायचं असतं तर सगळ्यांच्या घरचं आपल्याला प्रतिसाद नसतो, म्हणजे माता भगिनी काय काय घाबरतात की हा नाद नको वगैरे. तर तुम्ही जेव्हा बैलाला पळवायला घरातून काढता मैदानात, तेव्हा माता भगिनींचा, बहिणींचा, ताईंचा कसा प्रतिसाद असतो घरच्यांचा?
नाही, आमच्या घरी सर्व खुश असतात. असं काही नाही की बैल नाही न्यायचं वगैरे, सर्व सांगून करतो आम्ही. आता एवढा मोठा बैल आहे बोललं तर सांगावंच लागेल ना घरी. पहिले आमचे जुने बैल होते ना, आमचे सोन्या बाजी, तेव्हा लवकर घरी माहिती नव्हतं. आता आमचे त्रिंबक भाऊ पण आहेत, आमचे सर्व सर्व एक गँग आहे ना, पूर्ण श्रेय त्यांनाच आहे सर्व आमचे.
दादा, बैल मोठा आहे, बैल जातीवंत आहे, पारख तुमच्या माणसांची चांगली आहे. काय रक्कम देऊन बैल घेतलाय? बैलाची रक्कम सांगू शकता?
रक्कम तर नाही सांगू शकत भाऊ.
मोठा किस्सा आहे घेताना झालेला आहे.
हा, त्याचं खूप मोठा, त्याच्यासाठी पूर्ण तुमची एक मुलाखत म्हणजे 2-2.5 तासाची मुलाखत लागेल त्याच्यासाठी. खूप मोठा.
ती कमी पडेल का?
हा, ते आम्ही तिकडे गेलो वगैरे, तो एक त्याच्यावर एक पूर्ण
मुंबईची कमिटी, साताऱ्याची कमिटी पूर्ण याच्यामध्ये इन्व्हॉल्व होती, म्हणजे आम्हाला खरेदी
आपले संदीपभाई माळी वगैरे सर्व इन्व्हॉल्व होते. साताऱ्याचे रोहित, हा, साताऱ्याचे फलटणचे अध्यक्ष रोहित जाधव, हे सर्व.
खरेदीसाठी. दादा, 3 महिन्याचा वासरू तुम्ही घेतला आणि लंपी झाला.
हा.
लंपी आजारातून खूप क्वचित बैल बाहेर निघतो. शंकर त्याच्यातून बाहेर निघाला. त्याच्या मागे पण काही जणांचा हातभार असेल की नाही आपल्याला आपल्याला आपला शंकर बराच करायचा. असे कोणते ठराविक मुलं आहेत की नाही त्यांनी जिद्दीनं बैलाला शेवटपर्यंत बरा करूनच सोडलं?
थांब. ते आमचे आहेत राहुल भाऊ, इथले खराडेवाडीचे राहुल खराडे भाऊ, खराडेवाडी फलटणमध्ये तिकडचे राहुल भाऊ आहेत. परत त्यांचा पूर्ण टीम आहे. त्या सर्वांनी म्हणजे ज्यांच्याकडून बैल घेतला त्यांच्या घरात त्यांना कोणालाच नाद नाही. ज्यांच्याकडून घेतला ना आम्ही बैल त्यांना कोणालाच नाद नाही. आणि ते असंच म्हणजे सिंपल बैलांमध्ये पळवायचे वगैरे. जेव्हा आम्ही घेतला, आमचं नाव लागला, तेव्हापासून त्यांनी पहिली फायनल मारली बरडला. त्याच्यानंतर मग चालू झालं.
आजचे सुट्टी मेकर आणि आजच्या ड्रायव्हर बद्दल सांगा.
ड्रायव्हर आमचे अरुण चिंचवलीचे होते, अरुण ड्रायव्हर. आणि सुट्टी मेकर आमच्या बंटी जोशी, आमचे भाऊ हरीश आणि बाल्या मामा वसारचे.
बंटी जोशी. आजचा गुलाल झाला, याच्यानंतरही गुलाल होतील आणि लवकरच मी पुन्हा तुमच्याकडे येणार. यावेळेस मैदानात नाही तर आपण याच्या नंतरची शंकरची मुलाखत आपण गोठ्यावर पूर्ण करू. शेवटचा प्रश्न आहे दादा,
ठीक आहे, बोला.
आज गुलाल झालाय, याच्यानंतर जेव्हा बैल निघेल तेव्हाच नियोजन झालंय का? शेवटचा प्रश्न, बैलाचं नाव नका सांगू, नियोजन झालंय का?
नियोजन आम्ही केलं नाही अजून आणि होईल नियोजन लवकरच तुम्हाला समजेल, पण आम्ही होईल नियोजन होईल.
आणि जेव्हा बैल तुम्ही कमी वयात घेतला तेव्हा शिकवण तुम्ही दिली की आधीच बैल पळत होता?
आमचे भाऊ आहेत घाटावर, राहुल खराडे म्हणून, त्यांनी शिकवण दिली. म्हणजे ज्यांच्याकडे हा बैल जिथे जन्म झाला त्यांच्या बाजूलाच राहतात, राहुल खराडे म्हणून आमचे भाऊ आहेत, त्यांनी लहानपणापासून त्याला शिकवण दिली या बैलाला.
शिकवण दिल्यानंतर जो मुंबईमध्ये बैल पळायला लागला तो आता टॉपलाच पळतो आणि याच्या पुढे पळत राहणार. जरीमारी मातेचा आशीर्वाद आहे आणि असेच तुम्ही गुलाल करत राहणार हे माझ्या युट्यूब मार्फत मी तुम्हाला सांगतो. आणि आजच्या शर्यतीबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you, thank you.
जरीमरी माते की
जय.
जय.